ब्रह्मा इंद्र 33 कोटी नवहीनाथ सवंगडी संत सनकादिक गाढी योग वेद घोष आरंभिले. संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज सासवड पंचक्रोशी प्रदक्षिणा. ही प्रदक्षिणा प्राचीन काळापासून सेना महाराजांनी वर्णिलेली आहे. इची करिता पंचक्रोशी चुके जन्म मरण 84 चारी मुक्ती होती दासी एवढी चरणाशी लागती. आणि अनेक वर्षापासून प्राचीन काळापासून शेकडो हजारो वर्षापासून ही प्रदक्षिणा चालू आहे. संत श्रेष्ठ सोपानदेवांना समाधी देत असताना नवही नाथ आले होते. नवही नाथ मुख्य आणि उपनाथ हे सगळे आले असता असं वर्णन आहे. ब्रह्मा इंद्र 33 कोटी आणि नवही नाथ सवंगडी संत सनकादिक गाडी वेद घोष आरंभिले. त्या नवनाथांपैकी इथं कानिफनाथ महाराज आहे. तिकडं परवा आपण पाहिलं ते अडबंगीनाथ, म्हणजे नऊ मुख्य आणि उप हे सगळे नाथ इथं सोपानदेवाला समाधी देण्यासाठी आले होते. तर आज आपण इथे संत श्रेष्ठ सोपानदेवांच्या पादुका घेऊन कानिफनाथ गड बोपगाव तालुका पुरंदर इथं येतो आणि दरवर्षी सोपानदेवाची आणि कानिफनाथांची भेट होते. देवस्थान ट्रस्ट आपल्याला खूप सहकार्य करतं म्हणून त्यांना धन्यवाद. सर्व महाराष्ट्राला विनंती, ही पंचक्रोशी प्रदक्षिणा अतिशय पवित्र, अतिशय निर्मळ आहे आणि संत वाङ्मयात आलेली आहे आणि म्हणून आपण सर्व मंडळीने या पंचक्रोशी प्रदक्षिणेचा लाभ घ्यावा अशी सगळ्यांना विनंती. रामकृष्ण.